रंगमंच जळतानाRanagamanch Jalatana. धरलं असेल पहिलं बोट त्यानं, धरलं असेल पहिलं बोट त्यानं, शिकवलं असेल चालायला त्यानं. धरलं असेल पहिलं बोट त्यानं, शिकवलं असेल चालायला त्यानं. त्यानंच खेळवलं असेल आयुष्यभर मुलासारखं अंगा खांद्यावर दिनरात. त्यानंच खेळवलं असेल आयुष्यभर मुलासारखं अंगा खांद्यावर दिनरात. त्यानंच शिकवलं असेल टाकायला आपली अंगावरली जुनी कात. चांगल्या वाईट क्षणाचा तोच तर साऱ्यांचा सोबती होता. चांगल्या वाईट क्षणाचा तोच तर साऱ्यांचा सोबती होता. टाळ्यांचा, गर्जनेचा, हार जितीचा तोच तर खरा साक्षी होता. टाळ्यांचा, गर्जनेचा, हार जितीचा तोच तर खरा साक्षी होता. त्यानं दिला अंधारात आधार, कधी लटपटू कोसळू दिलं नाही. त्यानं दिला अंधारात आधार, कधी लटपटू कोसळू दिलं नाही. तोच तर कायम लढ म्हणून पाठीशी नटराज म्हणून उभा राही. त्याच्याच मांडीवर अभिनयाचा प्रत्येक श्वास आम्ही घेतला. त्याच्याच मांडीवर अभिनयाचा प्रत्येक श्वास आम्ही घेतला. आणि कळलंच नाही आमची कलेची आग विझवणारा रंगमंच कधी पेटला. तुझ्यातील 3 घंटाचा टाहो त्या अग्निशामन गाडीच्या घंटेला कळणार नाही. तुझ्यातील 3 घंटांचा टाहो त्या अग्निशामन गाडीच्या घंटेला कळणार नाही. आणि आयुष्यभर राजकारण होऊन जळला तू, तुझ्यातला दाह कोणालाच पोळणार नाही. कुठून बरसणार, कुठून बरसणार आता मग त्या अभिनयाच्या सरी? आमच्या हक्काचं आभाळच आता फाटलं. त्याला जळताना बघून आपण आपलीच जळकी चिता पाहतोय की काय असं वाटलं. खरंच खरंच माफ कर रंगमंचा, तुझं महत्व इतरात आम्ही नाही रुजवू शकलो. खरंच माफ कर रंगमंचा, तुझं महत्व इतरात आम्ही नाही रुजवू शकलो. आम्ही होतो तुझी लेकरं, पण तुला काही केल्या आम्ही नाही वाचवू शकलो. उभारेल ही पुन्हा फिनिक्स सम स्वतःला नव्या उमद्या दमाने. तो उभारेल ही पुन्हा फिनिक्स सम स्वतःला नव्या उमद्या दमाने. आम्ही हिरवागार करू मळा त्याचा आमच्या पुन्हा कष्टाच्या घामाने. आम्ही हिरवागार करू मळा त्याचा पुन्हा आमच्या कष्टाच्या घामाने. तुला जळताना प्रत्येक क्षण आठवला असेल, तुला जळताना प्रत्येक क्षण आठवला असेल आणि स्पॉटचा प्रकाशही तुला बघून रडला असेल.
तुझी राख होताना आतल्या तू शेवटचा स्वतःवर कर्टन ओढून घेत होता. ज्वलंत लख ब्लॅकआउट करून आम्हा आमचं खुजेपण तू जाणवून देत होता. ज्वलंत लख ब्लॅकआउट करून तू आम्हा आमचं खुजेपण जाणवून देत होता. सगळं अस्तित्व जळत असताना तू किती शांत आहे हे या साऱ्या जगानं पाहिलं. सगळं अस्तित्व जळत असताना तू किती शांत आहे हे साऱ्या जगाने पाहिला. खरं सांगू, खरं सांगू, तू जळत असतानाही तुझ्यात एक प्रयोग करायचा क्षण मात्र राहिला. तुझ्यात प्रयोग करायचा एक क्षण मात्र राहिला.